तर या अर्थसंकल्पातून शेतकरी, तरुण, मध्यम वर्गाला मोठा दिलासा दिलाय. मध्यम वर्गासाठी ड्रीम बजेट असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. देशाच्या आर्थिक विकासात एक मैलाचा दगड ठरेल. फडणवीसांनी अर्थसंकल्पावर ही प्रतिक्रिया दिली आहे. मासेमारी करणाऱ्यांना फायदा होणार असल्याचंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय.
नवतरुणांना या ठिकाणी होणार आहे. याच्यामुळे एक मोठं डिस्पोजेबल इन्कम हे मध्यमवर्गीयांच्या खिशात येणार आहे आणि ते जे काही इन्कम आहे ते खर्च केल्यामुळे देशामध्ये मागणी किंवा डिमांड ज्याला म्हणतो ती देखील मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, ज्याचा उपयोग देशाच्या एम एस एम ई क्षेत्राला मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यातनं रोजगार निर्मिती देखील होणार आहे.
त्यामुळे शेतकरी, तरुण त्याचबरोबर मध्यम वर्गाला या अर्थसंकल्पानं मोठा दिलासा दिल्याचं वक्तव्य यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केले. मध्यम वर्गासाठी हे अर्थसंकल्प ड्रीम बजेट असल्याचं देखील फडणवीस म्हणाले. देशाच्या आर्थिक विकासात हा अर्थसंकल्प एक मैलाचा दगड ठरेल. फडणवीसांनी अर्थसंकल्पावर ही प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या अर्थसंकल्पावरती आता प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळतंय. मासेमारी करणाऱ्यांना देखील या अर्थसंकल्पाचा फायदा होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. त्यामुळे आज केंद्राचा संसदेत अर्थसंकल्प सादर झाला, त्यावर मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली.
महाराष्ट्र हा कॉटन ग्रोईंग अशा प्रकारचं म्हणजे कापूस लावणारं राज्य आहे. आपल्याकडे जवळपास पंचावन्न लाख हेक्टर जमिनीवर कापूस लावला जातो. या नवीन मिशनचा महाराष्ट्राला सर्वाधिक फायदा निश्चितपणे या ठिकाणी होणार आहे.
तर आज अर्थसंकल्प सादर झालाय. या अर्थसंकल्पात नेमक्या काय महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आयकर भरण्याची मर्यादा चार वर्षांपर्यंत वाढवली आहे. चार वर्षांपर्यंत अपडेटेड टॅक्स रिटर्न भरू शकतात. ज्येष्ठ नागरिकांसाठी टीडीएसची मर्यादा एक लाखांपर्यंत वाढवली आहे. सूक्ष्म आणि लघु उद्योगांसाठी क्रेडिट गॅरंटी पाच कोटींवरून दहा कोटी करण्यात आली आहे. पंतप्रधान धनधान्य कृषी योजना एक पूर्णांक सात कोटी शेतकऱ्यांना यामुळे मदत होणार आहे. फळभाजी उत्पादकांसाठी विशेष योजना आणणार आहे. कापूस उत्पादकांवर भर देण्यासाठी नवीन योजना आणल्या जाते.
किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत कर्ज मर्यादा तीन लाख रुपयांवरून पाच लाख रुपये करण्यात येणार आहे. मागास वर्गातील महिलांसाठी नवी योजना असेल, पाच लाख महिलांना याचा लाभ होईल. स्टार्टअपसाठी दहा कोटींवरून वीस कोटींची क्रेडिट लिमिट करण्यात आली आहे. चामड्याची पादत्राणं बनवण्यासाठी विशेष योजना आणली जाणार आहे. भारताला खेळण्यांच्या क्षेत्रात ग्लोबल हब बनवणार आहे. भारतीय भाषांमधील पाठ्यपुस्तकांची निर्मिती करणार आहे. I I टीची क्षमता वाढवली आहे, सहा हजार पाचशे जागा वाढवण्यात आल्या आहेत. ए आयच्या अभ्यासासाठी तीन केंद्र, कृषी आरोग्य इनोव्हेशन मध्ये ए आय आणलं जाईल. वैद्यकीय महाविद्यालयात पुढील पाच वर्षात दहा हजार जागा वाढवणार आहेत. कॅन्सरवरील छत्तीस औषधं पूर्णपणे करमुक्त करण्यात येतील. विमा क्षेत्रात शंभर टक्के परकीय गुंतवणुकीस मान्यता देण्यात येईल. पन्नास नवी पर्यटन स्थळं विकसित करणारे, बुद्धांशी संबंधित जागांचा विकास केला जाईल.